नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली दोन हजार एकशे पन्नास क्विंटल किमान दर दहा हजार शंभर रुपये कमाल दर बारा हजार रुपये सर्व दर दहा अकरा हजार पन्नास रुपये पुढील बाजार समिती मुंबई अवकाली तेरा क्विंटल किमान दर अठरा हजार रुपये कमाल दर तेवीस हजार रुपये सर्व दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती पेनगाव अवकाली शंभर क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये कमाल दर अकरा अकरा हजार आठशे रुपये सर्व दर अकरा हजार तीनशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी अवकाली एकशे तेवीस क्विंटल किंवा जर नऊ हजार रुपये कमाल दर अकरा दहा सहाशे चाळीस रुपये सर्वसाधारण दरम्यान दहा हजार रुपये दाखा आहे नंबर एक हळद